नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे ॲडमिन व कोर्ट कचेरी सोशल मीडियाचे ॲडमिन ॲडव्होकेट कैलासजी नाईक साहेब. आणि आज आपला विषय राहणार आहे मित्रांनो की आपण कोर्टात देतो म्हणजे कोर्टात एखादी केस दाखल होतीये, कोर्टात दिवाणी केस दाखल होऊ अथवा फौजदारी केस दाखल होऊ, आणि त्या केसमध्ये जर एखादी सही खोटी केली आहे अथवा केलेल्या सह्या ह्या खोट्या आहेत आणि त्या खोट्या केलेल्या सह्या का कशा खोट्या आहेत हे कसं सिद्ध करायचं याची सविस्तर माहिती आपण आपल्या नाईक वकील साहेबांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की वेगवेगळ्या प्रकारचे दस्त असतात. त्या दस्ताच्या अनुषंगानं न्यायालयामध्ये दावे असतात किंवा एखादा डॉक्युमेंटचा गुन्हा जो आहे तो पोलीस स्टेशनला दा दाखल होतो. उदाहरणार्थ अपहार केला, ज्याला मिसअप्रोप्रिएशन असं म्हणतो आपण, फसवणूक केली, चिटिंग असते, किंवा काही डुप्लिकेट सह्या करून कुठली रक्कम विड्रॉ केली, काही अकाउंट्स उघडले, असे खूप सारे डॉक्युमेंटच्या रिलेटेड जे आहेत ते गुन्हेसुद्धा असतात. तर सर्वात आधी आपण दिवाणी केसेस जे आहेत त्याच्यामध्ये जेव्हा एखादी सही माझी नाही असे एखाद्या व्यक्तीला म्हणायचं असतं आणि न्यायालयामध्ये हा वाद चालू असतो, त्यावेळी खोट्या सह्या आहेत हे आपण सिद्ध कसं करणार? तर त्यासाठी जे आहे ते एक्सपर्ट ओपिनियन घेण्याचा एक ऑप्शन आपल्याकडे असतो, म्हणजे हस्ताक्षर तज्ज्ञाचा. तर एखादा दस्त लिहून दिला आहे असं आपलं म्हणणं आहे आणि समोरच्या पार्टीचं म्हणणं असं आहे की तो दस्त मी लिहूनच दिलेला नाही, माझ्या खोट्या सह्या यामध्ये केलेल्या आहेत. जर दस्त खरा असेल आणि समोरचा व्यक्ती सही नाकारत असेल तर आपण ती जी त्यांची सही आहे किंवा त्यांचं जे हस्ताक्षर आहे ते हस्ताक्षर तज्ज्ञाकडं तपासणीसाठी पाठवावा असा विनंती अर्ज माननीय न्यायालयाला करू शकतो. हा पहिला मुद्दा झाला. आता एक्सपर्टकडून जे आहे ओपिनियन मागवण्याच्या संदर्भामध्ये भारतीय साक्ष अधिनियम कलम पंचेचाळीसमध्ये तरतूद देण्यात आलेली आहे. आणि एक्सपर्ट ओपिनियन का महत्त्वाचं असतं, तर एखाद्या व्यक्तीनं एक गोष्ट नाकारली की ही माझी सही नाही, किंवा खरंच त्या व्यक्तीची खोटी सही केलेली असेल आणि त्या खोट्या सह्याच्या आधारे जर का काही गैरप्रकार झाले असतील किंवा काही दस्त बनवून घेतलेले असतील तर ज्यांची ओरिजिनल सही आहे ते सुद्धा ही मागणी करू शकतात. हे करत असताना असे अनेक प्रकार आहेत की खोट्या सह्या करून मृत्यूपत्र केली जातात, खोट्या सह्या करून वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट केले जातात. तर जेव्हा एखादा कागद खोटा आहे असं आपल्याला ठरवायचं असतं त्यावेळी आपण तो ठरवायचा कसा?
तर न्यायालयामध्ये आपण एक उदाहरणासाठी घेऊया की एखाद्या व्यक्तीने एखादं मृत्यूपत्र जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे, त्याच्या स्वतःच्या नावे सगळ्या प्रॉपर्ट्या मृत्यूपत्राने त्याला दिल्या असं म्हटलेलं आहे आणि आपल्याला त्या मृत्यूपत्राबद्दल वाद आहे. आपलं असं म्हणणं आहे की हे मृत्यूपत्र खोटं आहे आणि याच्यावरच्या ज्या सह्या आहेत त्या सह्या मृत्यूपत्र करून देणाऱ्याच्या नाहीत. किंवा एखादा खरेदी खताचा दस्त आहे आणि आपलं असं म्हणणं आहे की ही सही माझी नाही, याच्यावर माझी खोटी सही केलेली आहे. तर समोरच्या व्यक्तीनं काय केलं पाहिजे की त्या व्यक्तीच्या ज्या पूर्वीच्या जुन्या काही सह्या असतील, हस्ताक्षराबद्दल वाद असेल तर पूर्वीची जे काही जुनं हस्ताक्षर आहे तर ते हस्ताक्षर आणि त्यांचं त्या दस्तावरचं हस्ताक्षर ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या पडताळणीसाठी आपण पाठवू शकतो. आता ह्याच्यामध्ये आणखी एक ट्रिक आहे. बऱ्याचशे चेक बाउन्सच्या ज्या केसेस असतात त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की ह्या सह्याच माझ्या नाहीत, परंतु जेव्हा चेक बाउन्स होतो, जे फिर्यादी आहेत ते नोटीस पाठवतात, डिमांड नोटीस की माझी रक्कम द्या, त्या नोटिशीप्रमाणे पैसे दिले जात नाहीत, त्याच्यामुळं न्यायालयामध्ये फिर्याद दाखल होते. फिर्याद दाखल झाल्यावर त्याची नोटीस आरोपीला जाते. आरोपी माननीय न्यायालयामध्ये वकिलामार्फत हजर होतात, वकीलपत्रावर सही करतात, अर्जावर जामीन देण्याच्या सही करतात, त्यांचा जो बॉन्ड असतो पर्सनल त्याच्यावर सही करतात, जे जामीनदार असतात त्याच्या अनुषंगानं जामिनाचे जे जे डॉक्युमेंट्स असतात त्याच्यावर सह्या करतात. तर तो सुद्धा एक चांगला पुरावा होऊ शकतो की ही सही आणि चेकवरची सही या दोन्ही सह्या ज्या आहेत त्या हस्ताक्षर तज्ज्ञाकडे पाठवा. म्हणजे हे त्यांनी स्वतःच एक जे डॉक्युमेंट तयार केलेलं आहे, जिथं सही केलेली आहे, तर ती सही आणि चेकवरची सही म्हणजे प्रिव्हियस त्यांचं हँडरायटिंग, प्रिव्हियस त्यांचे सिग्नेचर त्यांनी ज्या ज्या डॉक्युमेंटवर केलेले आहेत आणि आत्ता जे वादातील डॉक्युमेंट्स आहेत तर त्या दोन्हीची आपण तुलना करू शकतो. ही दिवाणीमध्ये झालं. फौजदारीमध्ये सुद्धा आपल्याला माहीत आहे की अपहाराबाबतच्या किंवा वेगवेगळ्या डॉक्युमेंटरी जे आहेत ते गुन्हे असतात. पोलीस या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीससुद्धा हँडरायटिंग एक्सपर्टकडे हे डॉक्युमेंट जे आहेत ते पाठवू शकतात. म्हणजे उदाहरणार्थ एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीची डुप्लिकेट सही करून काही रक्कम विड्रॉ केली, कुठं काही सबमिट केलं, त्याच्या आधारे काही गैरफायदा घेतलेला असेल आणि त्या व्यक्तीचं आरोपीचं म्हणणं असं असेल की बाबा मी हे केलेलंच नाही, तर त्याचं हस्ताक्षर तपासण्यासाठी त्याचे सहीचे नमुने घे घेऊन त्या गोष्टी ज्या आहेत त्या करता येतात. आणि कोर्टात जेव्हा केस चालू असते त्यावेळी ज्याला वाटतं त्या व्यक्तीने हस्ताक्षर तपासणीसाठी आणि सही तपासणीसाठी अर्ज ते करू शकतात. आता ह्याच्यामध्ये आपण जेव्हा एखादा हस्ताक्षर तपासणीचा नमुना आपण घ्या अशी विनंती करतो किंवा सिग्नेचरचा नमुना घेऊन हस्ताक्षर तज्ज्ञाकडे पाठवावं असं आपण विनंती करतो, बऱ्याच वेळा कधी कधी आपल्याला माहीत नसतं की आपल्याकडून सह्या झालेल्या असतात, बरीच वर्ष पण झालेली असतात, आपल्याला ते आठवत नसतं, सहीमध्ये थोडाफार फरक पण पडलेला असतो किंवा हस्ताक्षरामध्ये सुद्धा बऱ्याच कालावधीनंतर फरक पडू शकतो आणि आपण ब्लाइंडली आंधळेपणाने डिनाय करतो की हे माझं सहीच नाही किंवा हे माझं हस्ताक्षरच नाही. अशा परिस्थितीमध्ये जर आपण घाई गडबडीने जर का आपण अर्ज दिला गावडे साहेब आणि हस्ताक्षर तज्ज्ञाकडे गेलं आणि हस्ताक्षर तज्ज्ञाने जर का ते तपासून असा निष्कर्ष काढला की हे हस्ताक्षर याच व्यक्तीचं आहे, जे डिनाय करतायत की माझं नाही, तर निश्चितपणे आपणच अर्ज द्यायचा, आपणच हँडरायटिंग एक्सपर्टकडे पाठवायचं आणि आपणच त्यांचा रिपोर्ट जो आहे तो आपल्या विरोधात घ्यायचा आणि आपणच आपल्या केसमध्ये अपयशी व्हायचं, असा प्रकार होऊ शकतो. तर हे होऊ नये म्हणून नेमकं काय केलं पाहिजे हा सुद्धा मुद्दा या चर्चेच्या दरम्यान आपण डिस्कस केला पाहिजे गावडे साहेब. तर हे करण्यापूर्वी आपण जर का आपल्याला एखाद्या डॉक्युमेंटबद्दल शंका आहे, हस्ताक्षराबद्दल शंका आहे की हे डॉक्युमेंट याच व्यक्तीचं आहे का किंवा हे डॉक्युमेंट माझंच आहे का, तर ह्याच्यासाठी एक दुसरा ऑप्शन आहे की आपण जे प्रायव्हेट handwriting expert आहेत त्यांचीसुद्धा आपण मदत घेऊ शकतो. आता आपण असं म्हणाल की हे प्रायव्हेट हँडरायटिंग एक्सपर्टना शोधायचं कुठं, तर आपण जर गुगल सर्च केला तर आपल्याला ते मिळून जाईल. म्हणजे माननीय न्यायालयामध्ये अर्ज करण्यापूर्वी आपण जर का एकदा आधी सर्वात आधी चेक करून घेतलं स्वतः की पूर्वीचे डॉक्युमेंट, नंतरचे डॉक्युमेंट, त्यावरील हस्ताक्षर, नंतरचं हस्ताक्षर, दोन्ही पक्षकार की जे खोटं आहे म्हणतात आणि जे खरं आहे म्हणतात त्या दोघांसाठी हा विषय महत्त्वाचा आहे. जर आधी त्या प्रायव्हेट जे हस्ताक्षर तज्ज्ञ आहेत ज्यांचे गुगलवरून आपण काढू शकतो आधी, तर त्यांच्याकडून आपण चेक करून घेतलं आणि त्यांनी एकदा कन्फर्मेशन दिलं की हां नाही हे दोन्ही एकच आहे, तर मग आपण न्यायालयामध्ये जर अर्ज दिला तर माननीय न्यायालयामार्फत जे काय अर्ज एक्सपर्टकडे पाठवला जाईल, नमुने पाठवले जातील, तर तिथं आपल्याला पॉझिटिव्ह रिपोर्ट येण्याचे चान्सेस जास्त वाढतील. परंतु घाईगडबडीत आपण पाठवला आणि आपल्याच विरोधात जर का तो रिपोर्ट आला तर निश्चितपणे तो आपल्या केससाठी हानिकारक असू शकेल आणि आपल्याला मदतसुद्धा होऊ शकेल. कारण हा जो पुरावा आहे हँडरायटिंग एक्सपर्टचा, it is not the sole and conclusive proof. म्हणजे on the basis of the sole expert witness opinion, त्यांच्या एकट्याच्या ह्या एक्सपर्ट ओपिनियनच्या ओपिनियनच्या आधारावर कोर्टाने तसाच निर्णय दिला पाहिजे असंही माननीय न्यायालयावर बंधन नाही. याबाबत सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय आहेत. परंतु that will be the one of best evidence to support our case. आपल्या केसला सपोर्ट करण्यासाठी तो एक उत्तम जो आहे तो पुरावा होऊ शकतो. परंतु in spite of this evidence we have to prove our case independently. फक्त तो रिपोर्ट आला तेवढ्या एका मुद्द्यावर मला माझ्यासारखे निकाल द्या असं आपल्याला म्हणता येणार नाही किंवा मला केस आहे असं म्हणता येणार. We have to brought all these surrounding circumstances की आपली जी केस आहे त्याच्यामध्ये काय घटना घडल्या आहे, त्याच्यामध्ये कोणते पुरावे आहेत, त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला आपल्याकडे जे जे पुरावे आहेत ते आपण सादर केले पाहिजेत, ते सिद्ध करून घेतले पाहिजेत आणि त्याला सपोर्टिव्ह म्हणून हे एक्सपर्टचे जे आहे ते ओपिनियन आपण वापरू शकतो गावडे साहेब.
मित्रांनो, तर अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.